कोणत्याही प्रकारचं वाटण तयार न करता अगदी दाटसर अशी क्रीमी टेक्स्चर असलेली काळ्या चण्याची भाजी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. खूप वेळेस काय होतं, आपण काळ्या चण्याची भाजी बनवताना भाजीतला रस्सा एकीकडे आणि काळे चणे एकीकडे होतात, भाजीला हवा तसा दाटसरपणा येत नाही. मग अशा वेळी आपण त्याचं एक वाटण तयार करतो आणि त्यामुळे एक दाटसर अशी भाजी तयार होते. तर Priyanka's Marathi Kitchenमध्ये आज आपण वाटण तयार न करता अगदी क्रीमी टेक्स्चर असलेली भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. इथे मी एक वाटी चणे रात्रभर भिजत घातले होते, त्याचबरोबर एक बटाटासुद्धा मी उकडून घेणार आहे. तर इथे कुकरमध्ये मी चणे आणि बटाटे एकत्रच उकडून घेणार आहे. त्यामध्ये थोडीशी हळद, चवीनुसार मीठ घालून कुकर होत आहे तोवर आपण भाजीची तयारी करून घेऊया. तर इथे मी 2 मोठे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत आणि इथे मी फक्त एक टोमॅटो घेतलेला आहे. 2 कांदे आणि एक टोमॅटो घ्यायचा आहे, तो सुद्धा मी बारीक कट करून घेणार आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण आता फोडणीची तयारी करायला घेऊया. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 3 मोठे चमचे तेल घालून घेऊया. तेलऐवजी तुम्ही बटर, तूपसुद्धा वापरू शकता, त्यामुळे सुद्धा ही भाजी खूप छान लागते. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा टीस्पून जिरे घालून घेऊया. जिरे तेलामध्ये छान फुलल्यानंतर यामध्ये आपण कांदा घालून घेऊया आणि कांदा आपण अगदी लालसर रंगावर छान असा परतून घेऊया. कडधान्याच्या भाज्या शक्यतो एक वाटण तयार करून किंवा काळा मसाला वापरून बनवल्या जातात, पण आज आपण ज्या प्रकारे पनीरची भाजी बनवतो त्याच प्रकारे आज आपण काळ्या चण्याची खूप अशी छान क्रीमी टेक्स्चर असलेली भाजी बनवणार आहोत. कांदा अगदी लालसर झाल्यानंतर यामध्ये आपण बारीक कट केलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. आणि टोमॅटोवर मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ घालून आपल्याला झाकण ठेवायचं आहे, त्यामुळे टोमॅटो लवकर सॉफ्ट होतील. इथे आपल्याला एका बाउलमध्ये मी 2 चमचे दही घेतलेला आहे आणि त्या 2 चमचेसोबतच मी 2 चमचे घरी आपल्या दुधावरची जी साय असते ती 2 चमचे साय फेटून घेतलेली आहे. त्यामध्येच एक मोठा चमचा घरगुती लाल तिखट घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे, त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरेपूड घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घेतलेला आहे. या व्यतिरिक्त आपल्याला कुठलेही मसाले लागणार नाहीत. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये दही आणि क्रीमचा वापर केल्यामुळे भाजी चवीला खूप छान लागते. मसाले सर्व एकत्रित मिक्स करून घेऊया.
इथे मी दही आंबट नसल्यामुळे 2 चमचे घेतलेले आहे. दही जर आंबट असेल तर 1 चमचाच घ्या. त्यानंतर इथे बघूया आपण टोमॅटो सॉफ्ट झालेत की नाही. टोमॅटोवर मीठ टाकल्यामुळे टोमॅटो लवकर तेलामध्ये सॉफ्ट होतात. या ठिकाणी गॅस आपल्याला बंद करायचा आहे, कारण आपण दही मसाल्याचं जे मिश्रण केलेलं आहे ते यामध्ये ॲड करायचं आहे. गॅस जर चालू असेल तर ते मिश्रण फाटू शकतं, त्यामुळे आपल्याला गॅस बंद करून एक 3 ते 4 सेकंद थांबायचं आहे. कुकरला चणे आणि बटाटा अगदी व्यवस्थित उकडलेला आहे. आता फोडणीमध्ये दही मसाल्याचं मिश्रण ॲड करून घेऊया. त्याचबरोबर आपल्याला लगेच काळे चणेसुद्धा यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत आणि त्यासोबत जे पाणी आहे तेच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे, दुसरं पाणी वापरायची इथे गरज नाही. भाजी थोडी उकळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बटाटा जो आहे तो हलक्या हाताने मी कुस्करून घेतलेला आहे, तो यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तो व्यवस्थित मिक्स करायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता आपण कोणतंही वाटण तयार केलं नाही तरी भाजीला असा दाटसरपणा आलेला आहे. यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा कसुरी मेथी ॲड केलेली आहे. कसुरी मेथीमुळे भाजीला चव खूप छान येते. आणि परत एकदा भाजी आपण एकदम व्यवस्थित मिक्स करून घेऊया. परत 3 ते 4 मिनिटं भाजी आपण मीडियम फ्लेमवरतीच ठेवूया. त्यानंतर यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता भाजी अगोदरच्यापेक्षा थोडीशी घट्टसर झालेली आहे, हवा तसा दाटसरपणा आलेला आहे. वरून आता अर्धा टीस्पून मी गरम मसाला ॲड केलेला आहे, त्यामुळे भाजीची चव खूप छान येते. कडधान्याची भाजी म्हणलं की आपलं ठरलेलं असतं, एक वाटण तयार करायचं किंवा काळा मसाला वापरायचा, कांदा लसूण मसाला वापरून भाजी बनवायची. पण एकाच प्रकारची भाजी खाऊन तुम्ही कंटाळला असेल तर अगदी पनीरच्या भाजीप्रमाणे टेस्टी लागणारी भाजी तुम्ही ही नक्की करून बघा, चवीला खूप छान लागते. आणि ही भाजी केल्यानंतर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशा छान छान रेसिपीसाठी Priyanka's marathi kitchen या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, त्यामुळे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन येईल आणि त्यामुळे आपल्या चॅनलवरले जे व्हिडिओज आहेत ते मिस होणार नाहीत. धन्यवाद.